एक लाखापर्यंत पोचलेले सोन्याचे दर प्रतितोळा हे कमी होऊन चाळीस टक्के कमी होऊन पंचावन्न हजारपर्यंत येणार ही बातमी आपण पाहत असाल. न्यूज चॅनलवरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती रील्स बऱ्याच ह्या गोष्टी व्हायरल होत आहेत. परंतु का खरंच ह्या गोष्टी सोन्याचे भाव कमी होणार आहेत आणि पंचावन्न हजारपर्यंत जाणार आहेत का? तर तुम्हाला मी सांगतो, बऱ्याच लोकांनी सोनं विकायला सुरू केलं आहे जे घेतलेलं होतं, आणि काही लोक घाबरून गेलेले आहेत की आपण इतक्या महागामध्ये, इतक्या भावामध्ये सोनं घेतलेलं आहे, इतका भाव कमी होईल तर आपल्याला नुकसान होईल. जे गुंतवणूकदार असतील त्यांना देखील ह्याची काळजी वाटते. तर खरंच भाव एवढे कमी होईल का, होतील का? तर नाही होणार. सोनं सोन्याचा भाव, सोन्याचा रेट हा पंच्याऐंशी हजारच्या आसपास येऊ शकतो, परंतु पंचावन्न हजार, साठ हजार पण सोनं इतकं कमी होणार नाही. त्यावेळेस नोटबंदी झाली त्यावेळेस लोकांनी सोनं विकलेलं होतं, परंतु भाव हे वाढत गेले. नंतर बऱ्याच लोकांना वाटलं होतं रेट कमी होतील, परंतु रेट अजूनच वाढत गेले. म्हणून घाईघाईमध्ये कुठले निर्णय घेऊ नका. धन्यवाद.